नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. भारतीय जनता पार्टीने पालघरच्या साधू हत्याकांड प्रकरणातील आरोपी काशीनाथ चौधरीला प्रवेश दिला. त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष भाजपचे रविंद्र चव्हाण यांनी त्या प्रवेशाला स्थगिती दिली. त्याच्यानंतर काही महिन्यांपूर्वी नाशिकचा सुधाकर बडगुजर हा जो सलीम कुत्ता बरोबर नाचत होता आणि कुत्ता हा बॉम्बस्फोटातील आरोपी मुंबईच्या ते 1993च्या, त्याला प्रवेश दिला. आता सगळे जे ईडीग्रस्त जे आहेत, अगदी प्रफुल्ल पटेल, अजित पवार यांच्या छगन भुजबळ वगैरे वगैरे ते सगळे त्यांना सत्तेमध्ये भागीदार केलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जसं काल चौधरीला प्रवेश दिला की राष्ट्रवादी काँग्रेसने तिथं बोंब ठोकली, बघा तुम्ही त्याला कसा प्रवेश दिला. त्याच्यानंतर सुधाकर बडगुजरला ज्या वेळेला प्रवेश दिला त्यावेळेला शिवसेनेने आक्षेप घेतला की तुम्ही त्या गुन्हेगाराला बघा कसं घेतलेलं. त्याच्यानंतर सगळे ईडीग्रस्त ज्या वेळेला भागीदारीत सत्तेमध्ये जाऊन बसले त्यावेळेला सुप्रिया सुळे यांनी आक्षेप घेतला की ते ईडीग्रस्त आहे. म्हणजे एकूण काय की ज्या वेळेला आपल्या पक्षामध्ये असतात त्यावेळेला त्यांना सांभाळलं जातं, त्यांचे सगळे लाड पुरवले जातात आणि ते नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये गेले की ते मात्र मग कसे गुंड, आरोपी, राष्ट्रद्रोही वगैरे वगैरे ठरतात. आता सांगायचं तात्पर्य असं आहे की भारतीय जनता पार्टी जी साधन शुचिता, हिंदुत्ववादी विचारसरणी, सनातनी विचारसरणी वगैरे वगैरे सगळं सांगत सगळ्या सत्तेवर मांड ठोकण्यासाठी सगळ्या प्रकारच्या गुन्हेगारांना सामावून घेते. मग हे पाप एकट्या भारतीय जनता पार्टीचं काय? आणि ते जर आहे, ते जर दिसतंय, ते जर मान्य आहे, तर कोणत्या तोंडाने भारतीय जनता पार्टीचे नेते हे ज्ञान पाजळत असतात? म्हणजे राजकीय गुन्हेगारीचा मुद्दा एकदा लालकृष्ण अडवाणी यांच्या काळामध्ये उचलण्यात आला होता. अगदी इतकंच नाही, गांधीवादी समाजवाद हा देखील त्याचा पाठपुरावा करण्यात आला होता, ते तत्व स्वीकारलं होतं. अनेक गोष्टी आहेत. म्हणजे जनसंघाची ज्या वेळेला स्थापना झाली श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या अध्यक्षतेखाली, त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी सांस्कृतिक संघटना आहे, या संघटनेने सांगितलं होतं की तुम्हाला थोडंफार राजकीय स्वातंत्र्य आहे. नंतर 70च्या दशकामध्ये 77 मध्ये ज्या वेळेला जनता पार्टी स्थापन झाली त्यावेळेला जनसंघ त्या सत्तेमध्ये जाऊन बसला, त्यावेळेला डावे वगैरे ते सगळे त्यांच्याबरोबर होत.
मग पुढे बाहेर पडले आणि मग भारतीय जनता पार्टी हे नाव झालं. मग हे सगळं जे नाटक करत करत, विचारांचं नाटक, तत्वज्ञानाचं वगैरे ते सगळं करत सत्तेमध्ये आले. आता फसगत झालेली, आपण काँग्रेसच्याही पुढे दोन पावलं पुढे गेलेलो आहोत सगळ्या गुन्हेगारांना सामावून घेण्याच्या दृष्टीने. इतर पक्षामधले जेवढे दिग्गज गुन्हेगार आहेत त्यांनी आमच्याकडे या, प्रवेश घ्या, आमचा पक्ष मजबूत करा, आम्ही बेरजेचं राजकारण करतो, कृष्णाची कूटनीती आम्ही खेळतो, राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे आणि सर्वसामान्य माणसाला काय राजकारण हेच असतं हे समजत नाही असं म्हणायला भारतीय जनता पार्टीचे सगळे धुरंधर मोकळे. आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. तटस्थ भूमिकेतून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, भारतीय जनता पार्टी ही जगामधली ही सक्रिय सदस्य असलेली सगळ्यात मोठी पार्टी आहे, पॉलिटिकल पार्टी आहे. आणि या पार्टीची जी काही विचारधारा, जे विचारधारेचा जो आधार आहे खरा तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आहे आणि ना ते कुणी लपून ठेवलेलं आहे. आता ती अनोंदणीकृत आहे का वगैरे वगैरे ते सगळं नंतरचे मुद्दे आले. पण एक मोठा जनसमूह जो अगदी भल्या भल्या जगामधल्या पक्षांना तोंडात बोटं घालायला लावतो, अगदी डोनाल्ड तात्या देखील हपकून जातो. मध्येच तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माय फ्रेंड वगैरे हावडी वगैरे काय ते सगळं मिठ्या मारतो. आता maharashtra मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे हे सरकार प्रचंड बहुमत मिळून सत्तेमध्ये आलेलं आहे. आता ते कसं आलं हा भाग वेगळा आलेला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, मग त्याच्यामध्ये जसं आपण लोकसभा असो विधानसभा असो याच्यामध्ये जसं गुन्हेगारांना आयात केलं आणि जवळपास 35% गुन्हेगार उमेदवार आपण उभे केले होते लोकसभामध्ये, हे असं ADRचा एक रिपोर्ट आहे, ते चाललं. मग आता पालघरचं जे प्रकरण आहे, जे साधू हत्याकांड जे झालेलं होतं ते कोणाच्या काळात झालं होतं? ते मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांच्या काळात झालेलं. मग जे छाती पिटली गेली, बघा काय झालेलं आहे, उद्धव ठाकरे वगैरे कसं हिंदुत्वात सोडला, काँग्रेस बरोबर गेले, मुस्लिमांचे मत, आता तर ते साधूंची हत्या करायला लागले वगैरे, असं बेशरम सरकार आहे, हिंदुत्वाची प्रतारणा झालेली आहे वगैरे वगैरे सगळी ती टीका झाली. मग आता ज्या वेळेला म्हणजे त्या काशीनाथ चौधरीला प्रवेश दिला कोणी? खासदाराने दिलेला आहे.
हेमंत सावरा यांनी दिलेला आहे. मग जो खासदार जो आहे त्या खासदाराला भारतीय जनता पार्टीची विचारधारा, हिंदुत्ववाद, सनातनवाद, ठाकरे यांच्या काळात आपण केलेली काशीनाथ चौधरीवरची टीका ही माहीत नव्हती का? माहीत होती. परंतु जर आपले वरिष्ठ उच्च पातळीवरचे नेते जर सुधाकर बडगुजर पासून सगळ्या ईडीग्रस्तांना शुद्ध करून वॉशिंग मशीनमध्ये टाकून करत असतील तर आपली काय हरकत आहे, असं म्हणून त्यांनी ते घेतलं. आता मूळ विचारसरणीवर घाव पडतोय, त्याच्यावर टीका केली झालेली, लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. मग रविंद्र चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना जाणीव झाली, मग त्यांनी ते स्थगितीचा आदेश दिला. आता या सगळ्यामध्ये maharashtraतल्या लोकांना, भारतामधल्या लोकांना कोणत्या गोष्टीला सामोरं जावं लागतंय? आपण विश्वास ठेवायचा कुणावर? राजकीय गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, प्रत्येकाला बळ दिलं जातं. आता अजित पवार हे देवेंद्र फडणवीस यांचे खास मित्र आहे आणि ते जसं 12-13 मध्ये चक्की पिसिंग पिसिंग, राष्ट्रवादी बरोबर युती नाही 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 देवेंद्र फडणवीस म्हणायचे. आणि आता काय झालेलं आहे, आता सत्तेमध्ये त्यांना सोडायलाच तयार नाही. पार्थ पवार बाळा तुला काय खायचं ते खा, 500 रुपयाचा स्टॅम्प कर, काय जमीन बळकवायची ती बळकून टाक, शासनाला चुना लाव, सगळ्यांना चुना लाव आणि IT park, data centre काय उभं करायचं ते कर, तुला मोकळीक आहे. आणि जर लोकांनी बोंब मारली तर आम्ही काय करू, तुला नाम मात्र दंड करू आणि तुझी सुटका करून टाकू. आणि तेही करत असताना तुझी त्या स्टॅम्प पेपरवर कुठेही सही नाही, फक्त दिग्विजय पाटलाची आहे म्हणून तुझी सुटका, निर्दोष सुटका, असं केलं जाणार आहे. आणि तसंच होत आहे. आता तसं होत असलं तर ते पथ्यावर कोणाच्या पडतंय? ते भारतीय जनता पार्टीच्या पथ्यावर पडतं, कारण हे कुबडी आहे, शेवटी वापर करून झालेला आहे, कूटनीती खेळून झालेली आहे, राष्ट्रवादी फोडलेली आहे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांची. आता कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामुळे ते आता कसं इकडं घेऊन टाकले त्यांनी सत्तेमध्ये. मग त्यावेळेला सुप्रिया सुळे किंवा रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, स्वतः शरद पवार हे काय म्हणाले की हे स्वच्छ करण्याचं मशीन आहे, वॉशिंग मशीन आहे, सशक्त लोकशाहीमध्ये असं कसं चालतं वगैरे. मग ज्या वेळेला हे सगळे जे ईडीग्रस्त जे आहे, ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, प्रफुल्ल पटेल असो, अजित पवार असो, छगन भुजबळ असो, कुणी असो, हे ज्या वेळेला भ्रष्टाचार करत होते, त्यांच्यावर आरोप लागत होते, त्या आरोपांचे धनी होते, त्यावेळेला तुमच्या पक्षामध्ये असताना तुम्ही पोचलंच ना त्यांना, त्यांना सहन केलंच ना. म्हणजे लोकांनी काय करायचंय, लोकांनी फक्त तुमची राजकीय पोळी एकमेका म्हणजे भाजण्यासाठी तुम्ही एकमेकांवर आरोप करायचे आणि लोकांनी ते स्वस्थपणे बसून बघत राहायचं, एवढंच लोकांनी करायचं. मग हे कसं काय? आता सुधाकर बडगुजरचं घ्या, नाशिकमध्ये तो एक गट्टा काही 20-22 नगरसेवक जरी आणले तरी भारतीय जनता पार्टीला एक हाती त्या नाशिक महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळेल. आपण कुंभमेळ्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करतोय वगैरे, पण त्याचा लाभ बाहेर होईल. नाशिकमध्ये काय, नाशिकमध्ये असे आपल्या हाताशी सगळे राक्षस पाहिजेत सगळे राजकारणामधले. त्यासाठी आपण जी SIT बसवली होती गृहमंत्री म्हणून विधिमंडळामध्ये आपण भरपूर त्याच्यावर चर्चा केली, फोटो दाखवले, व्हिडिओ दाखवले, हे एकदम मोठ्या उच्च रावामध्ये सांगितलं की सुधाकर बडगुजर हा कसा आहे हे सगळं सांगितलं आणि त्याला प्रवेश दिला थाटामाटामध्ये, स्वतःच दिला. त्याच्याशी तो नाशिकमध्ये गुलगुलू गप्पाही झाल्या, त्याचे फोटो आवर्जून प्रसारित होतील हेही देखील पाहिलं, काय प्रतिक्रिया उमटतात हे देखील पाहिलं आणि नंतर रीतसरपणे त्याला प्रवेश दिला. मग हा बडगुजर ज्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये असतो त्यावेळेला त्या पक्षाच्या नेत्यांना संजय राऊत, उद्धव ठाकरे, सगळे आदित्य ठाकरे यांना बडगुजर आपण पोचतोय, गुन्हेगार पोचतोय, याचं काही वैषम्य वाटलं का कधी? कधीच वाटलं नाही. म्हणजे थोडक्यामध्ये काय की राजकारणी कोणताही पक्ष असो आपल्या सोयीनुसार तत्वज्ञान बदलतात, आपल्या सोयीनुसार कोण गुन्हेगार आहे कोण गुन्हेगार नाही हे ठरवून टाकतात. प्रमाणपत्र द्यायला बसलेलेच आहेत. एकदा ती सत्ता ताब्यात घ्यायची आणि मग आपल्याला वाटेल त्या पद्धतीने सगळं माल गडप करायचा, एवढंच सुरू आहे. त्याच्यामुळे ना भारतीय जनता पार्टी तत्वनिष्ठ पार्टी विथ the difference वगैरे असं काही म्हणू शकत नाही, बाकीच्या पक्षांचा प्रश्नच नाहीये. तर लोकांनी काय करायचं आहे हे फक्त सहन करायचं आहे, लोकांनी हे बघत बसायचं आहे. वेब सिरीज, चित्रपट याच्यामध्ये जे दिसतं त्याच्याही पेक्षा म्हणजे कुठल्याही दिग्दर्शकाला, निर्मात्याला, लेखकाला, अभिनेत्याला सुचणार नाही अशा पद्धतीच्या सगळ्या राजकीय कला एकमेकांना सामावून घेणार ते जे दाखवलं जातं ते अतिशय भयानक आहे आणि ते सहन करावं लागतं. यालाच लोकशाही म्हणतात, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.